टाळी जोरात वाजवा. हे मला गंभीर बाबा ढिलं जमत नाही <laughs> आणि मला असे तुमच्यासारखे गुणीजन चांगले असले बरोबर वाटत नाही, फाशी घ्या वाटते. <laughs> मी गुरुजी एका गावात कीर्तनाला गेलो, माझ्या पाठीमागं चारच भजनी उभा, त्याला काहीच येईना. मी त्याला म्हणलं मी पुढे उचलतो, तुम्ही मागून उचला. त्यानं भजन माने सोडलं, मलाच उचललं. आता इतके येडे म्हणल्यास फाशी घ्यावं लागेल का नाही? पण आज आनंद वाटायलाय, खरा सोन्याचा दिवस आहे. टाळी वाजवा. विडाला विडाला. हा हा हा. बस, ही सेवा आजची नाही, माझ्या वडिलाची मिराशी गा देवा तुझी चरण सेवा पांडुरंग. झोपा, टाळी वाजवा. बस तुका म्हणे देवा जुनाट हे माझी देवनिया जीव वडिले साधी याला ठाव. पण ऐका, परंपरेपासून ही सेवा चालत आलेली आहे. म्हणून लांडे परिवाराला, आमच्या आमदार साहेबाला कोटी कोटी धन्यवाद देतो. टाळी वाजवा. गंभीर बाबा बरेच म्हणाले मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. इतकं सोपं नाही, जावे त्याच्या वंशात तेव्हा कडे. विठाला विठाला. हा हा. हो, म्हणून मला वाटतं सगळे खाते त्यांच्याच घरात आहेत, नगरसेवक काय असेल ते. झाकली मूठ. म्हणून या परिवाराला कोटी कोटी धन्यवाद देतो. जगात कुणा काय कमावलं असेल यात नवल नाही, पण एक वाक्य ऐका, जगातलं श्रेष्ठ धन म्हणजे परमार्थ आहे.
परमार्थ महाधन
वा, टाळी टाळी.
हे भावया जतन, हे उपाय हे उपाय लाभाचे,
हे
लाभाचे लाभाचे.
अडी वाजवा. आता एवढं असल्यास आपण काय गडबड करायची?
परमार्थ हे महाधन.
जोडी देवाचे प्रेम म्हणजे श्रेष्ठ, अर्थ म्हणजे धन. ऐका, जगातलं श्रेष्ठ धन परमार्थ आहे. आणि हे लांडे परिवारानं महाराज जतन केलं. ऐका, यांना सांभाळलं म्हणून धन्य माता पिता तयाची या. गंभीर बाबा एक वाक्य बोलतो, देवाच्या सेवेला जितकी किंमत आहे, ऐका, देवाच्या नामचिंतनाला जितकी किंमत आहे तितकी किंमत आई वडिलाच्या सेवेला आहे.